गंगू आत्याचा नातू सदोदित शेंबडानी रापलेला असायचा. त्याच्या नाकात शेंबूड आहे का शेंबडात नाक आहे हेच कळत नव्हतं. भला इथं पापड्या आलेल्या, अशा जाम पापड्या, आणि असं जर असं पुसलं का सारा गालाला जसं प्लास्टर हाणलंय, मऊ जरा, आणि त्याच्यावर पाणी शिपलं आणि माश्या बसल्या तर माश्या चिटकायच्या त्याच्या गालाला. एवढं किळसवाणी हिरागार बाहेर यायचा. माई, त्याच्याकडं पाहिलं तरी वांते व्हायच्या. आणि माई, त्याला गंगू आत्या 2 दिवसाला दवाखान्यात न्यायची. मी म्हणलो, गंगू आत्या, कुठं चाललेलं पोरगा?
बा बाबा, सारे घरात पण या पोराचं काय शेंबूड जाय ना गाड्या. मी म्हणलं, त्याला काय आईस्क्रीम खाऊ घालते का? नाही ना बाबा, त्याला तर गार पाण्याचं वावड आहे, त्याच्यामुळं फॅन लावीना का कूलर लावीना त्याचा म्हातारा. नुसतं डास डस नुसते त्याच्या बेन नुसते लोक खरखर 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 खाजिते.
अगं म्हणलं, मग याला दवाखान्यात?
सारा मस्त नगरपर्यंत नेलं या पोट्याला, पण काय फराक व्हाय ना त्याला. उलशेक पाणी पेलं की नाही तर शिकलं तर साऱ्याच्या ताटात उडीत बाबा ते. त्याच्यामुळं जेवायच्या टायमात त्याला एका खोलीत कोंडून घेतो आणि मग आम्ही भाकरी खातो बाबा. लय वंगाळ काम आहे.
मी तिला म्हणलो, एक काम करणं म्हणलं, सोपं न साधं. आपल्या तिथून यांची बकरी चरायला येते, सर्जेराव मामाची न त्यांची गावातच हिंडती.
ते म्हणले, हाव ना. मी म्हणलं, बकरी धर आणि तिचं दूध काढ. ते म्हणे, एखादं गागन. म्हणले, नाही गागायचा, वाड्यात घेऊन जाय वडीत.
बकरी तिनं धरली, दूध काढलं, कप, ग्लास, दीड ग्लास, बकरी सोडून दिली. ते म्हणे, ज्ञानेश्वर, याचं काय करू? मी म्हणलो, तुझ्याकडे ओवसलेले बोळके आहेत का आता सक्रातीचे?
ते म्हणे, हाय ना.
मी म्हणलं, मग आता भाकरी करण्याच्या वेळेस चुलीत एक बोळकं टाक. तिने टाकलं. लाल जरा होऊस तर ते बोळकं राहू दे. आणि ते ग्लासभर दुधामध्ये काय कर, 2-3 चिमट्या हळद टाक आणि काय कर, ते बोळकं चिमट्यानं असं बाहेर काढ, लाल जरद झालेलं, आणि एका वाटीत ठेव आणि वरून ते ग्लासभर दूध त्या बोळक्यात टाक. फस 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 उतू येतं. आणि तो नाताला झोपायच्या वेळेस फक्त एखादा कप पाजव.
ते म्हणे, मग त्याने काय होईन? तुम्हाला पाजव ना.
बाबा, तिनं ते दूध रात्री त्या लेकराला झोपण्याच्या वेळेस पाजलं. 3 आठवडे झाले, पोरग शिकाना, क्लिअर झाल्या गंगा यमुना कमी झाल्या आणि पोराला इथं खपलीच आली. क्लिअर झालं. त्याला शिपणं म्हणतात. बकरीच्या दुधानं सर्दी निघून जाते, गावरान गाईच्या दुधानं चपळ.